पु ल देशपांडे यांच्या आयुष्यातला एक किस्सा आहे. त्यांना गणित विषय खूप अवघड जायचं. प्रचंड भीती होती गणिताची त्यांना. एका दिवशी काय झालं की ते तसे कलाकार, विनोदी लेखक होते, गायन वादन सगळंच म्हणजे ते त्याच्यामध्ये पारंगत होते. शाळेत असतानाचा किस्सा आहे, दहा वर्षाचा त्यांचं वय असेल. तर त्यावेळेला त्यांचा पेटी वाजवायचा कार्यक्रम होता. मग ते पेटी वाजवायच्या कार्यक्रमाला प्रत्यक्षात बालगंधर्व तिथं आले होते. आणि मग त्यांचं जे पेटी वादन आहे ते बघून बालगंधर्व त्यांना दाद द्यायला लागले, प्रतिसाद द्यायला लागले. हे त्या गणिताच्या शिक्षकाने पाहिलं पु ल देशपांडेच्या. ते कार्यक्रम झाला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी वर्गात पु ल देशपांडे बोलवून घेतलं त्या शिक्षकाने आणि त्यांना सांगितलं की तुला गणिताची भीती वाटते, तू त्याची काही काळजी करू नको. जरी तुला काही जरी नाही आलं तरी मी पस्तीस मार्क देऊन तुला पास करतो. तू तुझं तुझं जे काही व्यासंग आहे, गायन असेल वा वादन असेल किंवा बाकी सगळ्या कला ज्या आहेत त्याच्यामध्ये तू इन्व्हॉल्व करून घे, गणिताची चिंता करू नको, असं त्यांनी त्या टीचरनी गणिताची सांगितलं. पु ल देशपांडे बिनधास्त झाले, निवांत झाले की आता आपल्याला गणिताचं काही टेन्शन नाही. परंतु एका बाजूला असं वाटलं की आपल्याला या गोष्टीमध्ये आपण पारंगत व्हावं, आपली कला बहरावी, म्हणून आपल्या गणिताचे टीचर आपल्याला ही सूट देत आहेत, आपल्याला एक्सक्यूज करतात, मग आपण त्यांचा मान राखला पाहिजे, त्यांचा आदर ठेवला पाहिजे. या कारणानं मग आपण असं होऊ नये की आपण गणितात नापास झालो आणि त्याला नाही जाऊन पास करावं लागेल, म्हणून मग पु ल देशपांडेची धास्ती घेतली, भीती म्हणजे धास्ती घेतली आणि त्याला वाटलं की शिक्षक एवढा विश्वास दाखवतात आपल्यावर, मग आपण का करू नये, आपण का प्रयत्न करू नये. म्हणून मग त्यांनी खरंच गणिताचा अभ्यास चालू केला. इतक्या दिवस ते दुर्लक्ष करायचे, गणिताकडे फार पाहिजे नाहीत, पण आता प्रत्यक्ष खरंच अभ्यास चालू केला आणि योगायोगानं बघा की त्यांना गणितामध्ये आवड निर्माण झाली. दहावीला त्यांना डिस्टिंक्शन, आता त्या काळामध्ये डिस्टिंक्शन म्हणजे खूप मोठी गोष्ट. आता आजकाल काही त्याला वाटत नाही, आजकाल त्या मार्काला किंमत नाही, पण त्या काळामध्ये डिस्टिंक्शन मिळवणे ते पण गणितासारख्या विषयात, हे कशामुळे शक्य झालं? तर शिक्षकांनी कॉन्फिडन्स दिला <clears throat> विद्यार्थ्याला.
त्याच्यामुळं विद्यार्थ्यामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली, एक भावना निर्माण झाली की आपण त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे, आपण त्यांचं नाव खराब नाही केलं पाहिजे, आपण नापास झालो तर त्यांना काय वाटेल, ही जी भावना आहे त्या भावनेमुळं पु ल देशपांडे गणिताचा अभ्यास करून त्याच्यामध्ये डिस्टिंक्शन मिळवले. ह्याच्यातनं काय आपल्याला शिकता येतं, तर टीचर जर का ठरवलं एखाद्या विद्यार्थ्याला घडवायचं, मोटिवेट करायचं, योग्य प्रकारे जर त्याला ट्रीट केलं, व्यवस्थित जर त्याला प्रॉपर गाईड केलं, प्रॉपर त्याला ट्रीटमेंट दिली, व्यवस्थित त्याला मोटिवेट केलं, तर सर्वसामान्य असणारा एखादा विद्यार्थीसुद्धा खूप उत्तुंग यश मिळवू शकतो, हे या गोष्टीवरून आपल्याला लक्षात येईल.